डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. दूरवरचे अंदाज मोठ्या प्रमाणात बदलतात हे आपल्याला यापूर्वी माहिती आहे, परंतु मान्सूनपूर्वी जेही पावसाळी वातावरण तयार होतं त्यामध्ये सातत्याने बदल होत असतात हे आपण गृहीत धरून चाललं पाहिजे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना एखादा अंदाज दिला की तो अंदाज तसाच झाला पाहिजे अशी अपेक्षा असते, मात्र असं होत नाही. बऱ्याचदा हवामानामध्ये बदल होत असतात, त्यामुळे आज असलेलं वातावरण उद्या असेलच असं सांगता येत नाही. त्यामुळे आपण जेही अंदाज बघतो तो हवामानाचा बदल कसा होतोय हेही आपण सांगत असतो की पूर्व विदर्भामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण एकूणच डब्ल्यू डीचं जे पूर्वी वातावरण तयार झालेलं होतं या वातावरणाचा हलका प्रभाव हा मध्य भारतावर तयार होण्याची शक्यता असल्यामुळे हे ढगाळ वातावरण तयार होणार आहे. आपण सात तारखेपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज दिलेला आहे, परंतु वातावरणात हा बदल होतोय. पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होणार आहे, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. हे वातावरण पुन्हा एकदा जोरदार पद्धतीने दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये वाढेल. महाराष्ट्रात आठ तारखेपर्यंत तरी केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे. नऊ तारखेलाही थोडीफार तीच परिस्थिती आहे. मान्सूनच्या सुरुवातीला जे वातावरण तयार होतं त्याला आवश्यक असलेलं जे आर्द्रता आहे ती भूभागावर तयार नसल्यामुळे लगेचच पावसाळी वातावरण तयार होत नाही. आपण दहा तारखेलाही बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याचा जो अंदाज आहे तो मात्र कायम आहे. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाचा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे, तो देखील कायम आहे. बारा तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज आहेच. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. शिवाय बंगालच्या उपसागराला जे नवीन वातावरण तयार होत आहे तेही प्रभावी असणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या पावसाची शक्यता ही चौदा तारखेला आहे. विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात हे वातावरण तयार होणार आहे. हा जी एफ एस मॉडेलचा दहा दिवसाचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजात थोडा बदल होतो हे शेतकऱ्यांनी गृहीत धरून चालावं. ही एक जनरल थीम असते आणि यामध्ये जो बदल होतो तेही आपण सांगत असतो. स्कायमेटच्या अंदाजात मोठ्या प्रमाणात बदल होतोय, परंतु बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात सात तारखेला जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे, पूर्व भारतात जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे तो अंदाज कायम आहे. स्कायमेटचा अंदाज पूर्व भारताकडून आणि किनारपट्टी भागातून बंगालच्या उपसागराचा जो तयार होणार आहे केरळपर्यंत तोही अंदाज कायम आहे. नऊ तारखेला हे वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रात आठ, नऊ, दहा असं जे पावसाळी तयार वातावरण तयार होणं अपेक्षित होतं ते मात्र तयार होताना स्कायमेटने दाखवलेलं नाही. तो एकूणच हवामानात बदल होत आहेत हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाची शक्यता अकरा तारखेपासून आहे. बारा तारखेला देखील या मॉडेलने महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे दक्षिण कोकण, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर या भागात पावसाची शक्यता वर्तवली आहे. तेरा तारखेला देखील आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज कायम आहे. परंतु एकूणच गेले दोन दिवस ज्या पद्धतीने वातावरण हे मॉडेल दाखवत होतं थोडी घट होताना दिसते आहे. चौदा तारखेला याही मॉडेलने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. स्कायमेटच्या वातावरणातील एक सकारात्मक गोष्ट म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी आवश्यक असलेलं मान्सूनसाठीचं बाष्प हे वाढतंय, ही आपल्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज जास्त करून महाराष्ट्रात अधिक जुळतो. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणी भागात आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरणाचे संकेत अजून कायम आहेत. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार पूर्व भारतात आणि संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. बघतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात नव्याने बाष्प तयार होण्याची सुरुवात होते आहे.